नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण रिव्हर्सेबल आहे, दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. हे पहा, थोडी वेगळ्या टेक्निकने ही विणलेली आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. ही वीण एकच ओळीची आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन बनत जाईल. ही वीण विणताना सुरुवातीला एक सुरुवातीची ओळ किंवा बेस रो किंवा सेटअप रो घालायची आहे की जी सुरुवातीला फक्त एकदाच विणायची आहे. ती याप्रमाणे पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर ही जी सुई आहे त्याने इथला हा असा खालचा जो धागा आहे तो उचलून घ्यायचा. हे बघा याप्रमाणे, आणि हे इथे असं पकडून ठेवायचं आणि हा जो टाका आहे याच्या खालच्या होलमधून ही सुई पुन्हा बाहेर काढायची. हे इथे याप्रमाणे दिसणार आहे आणि त्यातून एक सुलट टाका विणायचा याप्रमाणे दिसत असेल तुम्हाला. इथे दोन टाके झालेले आहेत, एक उलट. हेच रिपीट करत जायचं आहे. धागा बाहेर, या टाक्याला आणि या टाक्याला जोडणारा हा जो धागा असतो, हे पहा, हा ओढला की हा जो टाका असतो त्या टाक्याचाच हा खालचा धागा आहे तो असा उचलून घ्यायचा. त्यानंतर हा जो टाका आहे त्याच्या खालच्या होलमधून किंवा लूपमधून एक टाका सुलट विणायचा. हे पहा, हा टाका सुलट विणल्यावर काढून टाकायचा की आपोआप इथे हे दोन टाके होतात. हे पहा, त्यानंतर एक उलट. हे शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. ही सुरुवातीची ओळ आहे. प्रत्येक वेळी विणताना हे दोन टाके होत आहेत की नाही याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. हे पहा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. हा इथे धागा असा पकडून ठेवल्यामुळे पुढचा टाका विणायला एकदम सोपं जातं, गोंधळ होणार नाही यासाठी आहे हे.
तर ही जी ओळ आहे ती सुरुवातीची ओळ किंवा सेटअप रो आहे, जी आत्ता सुरुवातीला फक्त एकदाच विणायची आहे. यानंतरची जी ओळ आपण विणणार आहोत तीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. त्यानंतर हे डिझाईन बनत जाईल. तर ती ओळ याप्रमाणे पहिला टाका एजिंगचा आहे. आता रिपिटेशन याप्रमाणे आहे. हा जो एक टाका आहे याची कृती मागच्या टाक्याप्रमाणेच असणार आहे. हे पहा, हा जो खालचा याप्रमाणे जो लूप आहे तो उचलून घ्यायचा किंवा धागा उचलून घ्यायचा. या टाक्याच्या खालून हा एक सुलट विणायचा. हे बघा, पुन्हा इथे दोन टाके झालेले आहेत. त्यानंतर धागा आत घ्यायचा आणि या दोनचा एक विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. धागा बाहेर, याप्रमाणे हा टाका उचलायचा, दोनचा एक. पहिल्या टाक्याची कृती मागच्याच टाक्याप्रमाणे असणार आहे. हे पहा, याप्रमाणे दिसतो हा स्पष्ट. त्यानंतर याप्रमाणे इथून एक सुलट विणायचा, दोनचा एक उलट प्रमाणे. पुन्हा एकदा मी सांगते, हा जो आपण उचलतो टाका तो आणि हा एकच धागा असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे विणायला सोपं जाईल. कारण जसं विणकाम वाढेल तसा कुठला धागा उचलायचा हा गोंधळ होऊ शकतो, म्हणून सांगितलेलं आहे की हा जो आपण वर धागा उचलतो तो आणि हा एकच धागा आहे. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे किंवा विणायची आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. हे पहा, याप्रमाणे हा धागा उचलून घ्यायचा. त्यानंतर या टाक्याच्या खालून एक टाका सुलट विणायचा, त्यानंतर दोनचा एक उलट. हेच विणत जायचंय. पहिली ओळ झाल्यानंतर याप्रमाणे असेल. हा जो टाका इथे आहे हा उचलायचा, म्हणजे हा आणि हा धागा एकच आहे, फक्त जशा ओळी वाढतील तशा हा पाठीमागे येत जातो, त्यामुळे हा वेगळा मी दाखवते. हे पहा, याप्रमाणे उचलायचा. हे बरोबर एवढं विणलं की मग ही वीण विणायला सोपी पण आहे, आणखीन बरोबर येत जाईल.
दोनचा एक उलट ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे करायचा. तुम्हाला इथे दोन दोन धागे दिसतील, हा एक दिसेल, तर हा न घेता त्याच्या पाठीमागचा घ्यायचा. हे पहा, हा, आणि मग विणायचा, म्हणजे तो व्यवस्थित टाका बरोबर आपण विणत आहोत. ही डिझाईन थोडी विणल्यानंतर स्पष्ट दिसायला लागते, त्यामुळे आपण आणखीन काही ओळी घालून घेऊया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते ते. आत्ता जी आपण विणलेली आहे ओळ तीच पुन्हा पुन्हा विणायची आहे. हे पहा, काही ओळी घालून झाल्यानंतर ही डिझाईन याप्रमाणे दिसते. आपण पुन्हा एकदा एक ओळ विणून पाहूया. पहिला टाका एजिंगचा आहे. थोडी विणून झाल्यानंतर ही वीण विणणे आणखीन सोपं जाईल. हा जो वरच्या बाजूचा जो दिसतो त्याच्या खालचा हा टाका घ्यायचा. मी सांगितल्याप्रमाणे हे पहा, हा टाका आणि हा धागा एकच असणार आहे. हे पहा, याप्रमाणे हा असा उचलून घ्यायचा आहे. हा टाका खालून विणायचा याप्रमाणे. इथे दोन टाके होतात, हे पहा. त्यानंतर दोनचा एक उलट, याप्रमाणेच ही वीण विणत जायचं आहे. इथे धागा उचलताना हा जो वरचा धागा आहे त्याच्या पाठीमागचा याप्रमाणे धागा उचलायचा. एवढी एकच गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, म्हणजे डिझाईन अगदी व्यवस्थित येत जाईल. आणि मग यातून दुसरा टाका विणायचा. हा थोडासा असा बाजूला केला की इथे असा हा दिसतो, हे पहा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही सुंदर डिझाईन बनते. हे पहा, खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण खूप स्ट्रेची आहे, पसरते खूप. हे पहा, याप्रमाणे ही वीण दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. हे पहा, रिव्हर्सेबल वीण आहे ही, खूप सुंदर दिसते.
ही वीण अगदी भरगच्च विणली जाते. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, केपसाठी, पोंचो वगैरे असतो त्यासाठी, त्याचप्रमाणे जेंट्स स्वेटरसाठी, रिब्ससाठी वगैरे वापरू शकता, बॉर्डरसाठी वापरू शकता, टोपीसाठी वापरू शकता, हेडबँड वगैरे असतात त्यासाठी वापरू शकता. डिझायनर लुक दिसतो, वेगळ्या पद्धतीने थोडी विणलेली आहे. कोणत्याही कलरमध्ये ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईन तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.